कुठून बोलत आहे तुम्ही?
मी कणकवली, जाणवलीमधून.
कणकवली, ओके. कणकवली म्हणजे कोकणामध्ये.
हो हो, कोकणातच.
बरं, आणि लग्नाचं कोण आहे?
लग्नाचं माझे दीर आहेत, मोठे दीर आहेत.
हां हां.
त्यांच्या लग्नाचं बघतोय.
दीर आहे. आणि शिक्षण काय झालं त्यांचं?
12वी पास आहेत.
12वी. काय काम करतात?
ते फोटो डेव्हलपर्सचं करतात, प्लस शेती आहे आणि हे वगैरे आहेत, गाई वगैरे आहेत आमच्या.
हां हां. गाई पण आहेत. हां हां.
हां
फोटो डेव्हलपर म्हणजे ते फोटो स्टुडिओ आहे का?
हां हां हां, फोटो स्टुडिओमध्ये.
तसं. हां हां, बरं. आणि गाईचं उत्पन्न किती आहे गाई हे?
तरी पण म्हणजे आहे, 5-6 गाई म्हशी आहेत.
वाव.
त्याचं दूध वगैरे देतो आणि प्लस ह्याच्या काय म्हणतात ते काजूच्या हे आहेत, बागा आहेत आमच्या.
ठीक आहे, ठीक आहे. बागा बागा आहेत. हो हो हो.
हो हो हो.
गाई म्हणजे ते बाहेरच्या जातीच्या असतील ना त्या?
हो हो हो, बाहेरच्या जातीचे आहेत, म्हणजे त्याच्यासाठी हे आहेत, ठेवलेलं आहे कामाला बाई आहेत.
नाही नाही नाही, ते असू देत, पण शेवटी कमाई आहे ना हो. अहो हां, ते माणसं स्वतः केले मेहनत तर अजून फायदा आहे ना त्याच्यात.
हो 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 हो. हो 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 हो, तेच तेच.
तेवढा एवढा मोठा बिझनेस, मोठा आहे तो बिझनेस, नॉर्मल नाही आहे ते.
हो हो हो. हो हो हो.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. बरं, असू देत. हे काय म्हणतो, उत्पन्न किती सांगायचं?
उत्पन्न 35 म्हणजे त्याला आता 35,000 एक त्याचे फोटो डेव्हलपर्स वगैरे करतो त्याचं तर आहेच.
हो.
प्लस आता हे गायींचं वगैरे करतो त्याचं वगैरे पण आहे बऱ्यापैकी.
आपण सरासरी 50 पकडूया.
हां, म्हणजे 30-35 तरी पकडा अंदाजे. ते फोटोचं कसं जेव्हा हे असतं, काम असतं तेव्हा बऱ्यापैकी असतं.
30-35. बरं बरं, हां हां हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
असं.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे रेग्युलर काम नसतं ते.
रेग्युलरच म्हणजे तसं जसं काम असेल तसं हे असतं, पण हे आमचं गाईचं वगैरे उत्पन्न रेग्युलर असतं असं.
हो हो, ते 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 आहेच कंटिन्यू. हो.
हां.
बरं, ठीक आहे. आणि 1900 कितीमधला आहे हा मुलगा?
1989ला, 89च आहे त्याला.
89. आणि मराठा समाज ना?
हो हो, हिंदू मराठा.
मराठा समाज, ओके. बरं, ठीक आहे. आणि तुम्हाला मुलगी पाहिजे ती कशी पाहिजे?
आमच्या बाकीच्या तशा काही अपेक्षा नाही आहेत जास्त, फक्त काय इथे येऊन व्यवस्थित राहिली पाहिजे एवढंच. घरात जे आहे घरचंच फक्त एक आमच्या सासूबाई आहेत, सासरे एक्सपायर झालेले आहेत आणि एक आजी सासू आहे.
हं, हं.
तर ते बाकी काहीच नाही, फक्त घरात जेवण खाऊन बघायचं बस, बाकी काहीच नाही.
हॅलो. सांग. हॅलो.
म्हणजे हां
मी त्यांची मी
ते शूट करताय.
हां.
त्यांची लहान सून आहे.
लहान सून, हां.
माझं ऑलरेडी लग्न झालं, म्हणजे आमच्या छोट्या मुलग्याशी लग्न झालेलं आहे.
आता लागेल 10-15 मिनटं.
आम्ही दोन भाऊ आहेत, बहीण वगैरे कोण नाही आहे.
हो हो.
हां, मग हां, म्हणून तुमचं करा.
हं, हं, हं. नाही, आता तुम्ही घरात म्हणजे किती लोकं म्हणताय?
हां हां.
आता इथे आम्ही मुंबईला असते, इथे फक्त माझी सासूबाई आहेत आणि आजी सासू आणि दीर, तिघच जण.
मग हां, होणार.
हां हां हां. सासूबाई आणि आजी सासू.
हो, आजी सासू.
अरे वा. <laughs> अरे, आणि हा दीर, हा मुलगा, नवरा मुलगा. हं.
हां, बस.
ठीक आहे, ठीक आहे. आणि बरं, हे घर कसं आहे?
घर म्हणजे
म्हणजे हां.
चिऱ्याचं, म्हणजे असं आमचं गावातलं, गावात घरं असतात तशीच घरं आहेत आमची.
हो हो, कौलारू टाईप.
कौलारू, कौलारू, हो.
हो, छान, कौलारू चांगलं घर.
हां हां.
हां, ठीक आहे, ठीक आहे, बरं. चालेल, बोला.
बोला. बाकी आमच्या तसं काही अपेक्षा नाही आहे, फक्त त्या मुलीने व्यवस्थित असावी, सांभाळणारी असावी, बाकी काहीच नाही. बाकी आमच्याकडे सगळे कामाला वगैरे आहे ठेवलेलं, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही.
बरोबर.
फक्त घरातच या कोणी घरातच नाही तेवढाच एक प्रॉब्लेम आहे, बाकी काहीच नाही. बाकी सगळं व्यवस्थित. नवरा अजिबात म्हणजे मुलगा जो आहे अजिबात व्यसनी वगैरे काही नाही आहे, काही म्हणजे काहीच नाही.
हो.
आता मी इथे माझ्या लग्नाला आता 5 वर्ष झाली, मी स्वतः इथे आहे, त्याच्यामुळे मी सांगते, माझ्या धीरासाठीच बघतोय, तर तेवढी गॅरंटी आहे.
बरं.
बाकी कसलंच काही नाही, सगळं व्यवस्थित आहे. फक्त इथे मुलीने फक्त येऊन संसार करायचा आहे तिचा, बस, बाकी काहीच नाही असं.
बरं बरं. समजा एखादी गरीब असेल, तिच्या आईवडिलांना खर्च शक्य नसेल.
हां हां, चालेल. अजिबात आम्हाला काहीच खर्च वगैरेची काही अपेक्षा नाही आहे. ती फक्त मुलगी व्यवस्थित असावी एवढंच आमचं अपेक्षा आहे, बाकी कसलीच अपेक्षा नाही. काही द्यावं वगैरे आमची अशी काहीच अपेक्षा नाही आहे.
बरोबर. बरोबर.
फक्त या तिचं लग्न होऊन व्यवस्थित तिने इथे येऊन राहावं, नांदावं, बस एवढंच आमची अपेक्षा आहे.
हो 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 हो. बरोबर, thank you, बरं वाटलं.
हं.
मित्रांनो, हे बघा, हे कणकवलीमधील स्थळ आहे आणि हे जे म्हणजे आता जी बोलत होती ती त्यांची भाऊज आहे, म्हणजे त्या मुलाच्या भावाची बायको, आणि ते लोक असतात मुंबईला.
हां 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 हां. हो
आणि हे मुलगा आणि आजी आणि आजी म्हणजे काय म्हणतात ते, तिची ही तिची आजी सासू, असे असे लोक तिघेजण इकडे आता घरी असतात जाणवलीला.
हो.
जाणवली म्हणजे कणकवलीमध्ये आलं हे. आणि हा जो मुलगा आहे तो त्याचा फोटोशॉपचा पण व्यवसाय आहे. फोटोशॉपचं जे उत्पन्न आहे ते कमी जास्त होत असतं, कारण कसं व्यवसाय आहे. आणि हे गाई वगैरे पाळलेल्या आहेत, त्याचं उत्पन्न चांगलं आहे. काजू बाग आहे, ते पण कन्फर्म इन्कम आहे बऱ्यापैकी. सगळं वेल सेटल पार्टी आहे. घर पण छान आहे, सुंदर कौलारू घर आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्याला वाटतं की स्लॅबचं घर म्हणजे खूप छान असते, तर तसं काही नाही. स्लॅबच्या घरात बरेच तोटे आहेत. तर श्वास पण गुदमरतो श्वास स्लॅबच्या घरात, हेही लक्षात ठेवा. तेच बरेच लोकं म्हणजे जे टॉप लेवलचे लोकं असतात ते कौलारू घरातच राहणं पसंत करतात. त्याच्यामुळे कसं कौलारू घर बेस्ट आहे आणि कौलारू घरात गरम पण होत नाही. मला ही जाहिरात करायची नाही, फक्त मी एवढंच सांगतो की मला आवडतं कौलारू घर. तुम्हाला माहीत नाही कसं आवडतं ते. बरं, ठीक आहे.
मित्रांनो, हे बघा, ही जी व्यक्ती आहे या व्यक्तीला समोरच्या मुलीकडून काही अपेक्षा नाही आहे. कारण कसं, एखादी मुलगी गरीब पण असू शकते, पण फक्त त्यांना संसार करणारी मुलगी पाहिजे इतकीच त्यांची अपेक्षा आहे, बाकी काही नाही. तर त्यामुळे जर एखादी गरीब मुलगी असेल तर त्यांच्या वरती बोजा टाकला जाणार नाही खर्चाचा. एवढे ते वेल सेटल आहेत आणि मग चांगली पार्टी आहे, म्हणजे जेणेकरून एखादी मुलगी एकदम सुखात राहील. आता ही जी कोण मुलगी बोलत होती ती त्यांची सून आहे त्या घरातली, आणि तिचं बोलण्यावरून तुम्हाला खूप काही कळलं असेल, ते वातावरण कसं असेल. त्याच्यामुळे कसं हे लोकं राहतात मुंबईला, त्याच्यामुळे कसं यांचा पण तितका म्हणजे फारसा काय त्रास होणार नाही. हे फक्त कसं केव्हा केव्हा असे जेव्हा त्यांना सुट्टी असते किंवा सण असतो त्यावेळी ते गावी येतात. त्याच्यामुळे कोणाची कटकट कोणाला नाही आहे. जे काय असणार ते नवरा बायको संसार करणार. फक्त आजी वगैरे आहे ती काय तिचं काही इश्यू येत नाही. तर जी मुलगी कोण असेल म्हणजे अशी तिला वाटतं की आपल्या आईवडिलांवर बोजा नाही टाकायचा आणि आपण आपल्याला चांगलं घरसुद्धा हवं जे सांभाळून घेतील असं, तर ते त्यांनाही हा चॉईस बेस्ट आहे. तर अशा मुलींपर्यंत हा मॅसेज गेला पाहिजे, कारण बऱ्याच मुलींना वाटतं की आपल्याला लवकर लग्न करायचं आहे, पण घरातल्या अडचणी असतात बऱ्याच आणि आर्थिक अडचण ही सहून घेऊ शकत नाही आर्थिक अडचणचं. त्याच्यामुळे कसं अशा मुलींनी नक्कीच विचार करायला हरकत नाही. आपल्या आईवडिलांना किंवा मित्रमैत्रिणींना सांगा की नंबर दिलेला आहे वराचा, त्यांना कॉन्टॅक्ट करायला सांगा किंवा तुम्ही स्वतः कॉल करू शकता. हा जो नवरा मुलाच्या वडिलांचा संपर्क हा दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता, म्हणजे ते लोकं तुमच्याशी बोलू शकतात. मित्रांनो, हे बघा, बऱ्याच ठिकाणी कसं आहे, बऱ्याच ठिकाणी फसवणुकीची चर्चा येते कानावरती. बरेच लोकं काय करतात, छान छान मुलींचे फोटो दाखवतात आणि पैसे कमवतात. पैसे एकदा खात्यात आले की नंतर फोन स्विच ऑफ करतात किंवा त्यांना बाय करतात. असे प्रकार बरेच चालले आहेत. आम्ही मित्रांनो डायरेक्ट स्थळांचा फोन नंबर शो करतो. तुम्ही जर आम्हाला बघत असाल, केव्हापासून बघताय मला माहीत नाही, पण जर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला खूप काही कळेल की आम्ही स्थळांचे फोन नंबर शो करतो. त्यामुळे इथे खात्री आहे. दुसरी खात्री कुठली आहे, आम्ही समोरच्या म्हणजे समोरची जी व्यक्ती असते त्याच्या आवाजात रेकॉर्डिंग करतो, त्यामुळे तिथेही खात्री आहे. बऱ्याच ठिकाणी काय केलं जातं, बायोडाटा बनवले जातात आणि बायोडाटा ते फेरफार केला जातो बायोडाटामध्ये, वयामध्ये बदल केला जातो किंवा शिक्षणामध्ये, इन्कममध्ये असे काही बदल करतात, लग्न होत नाही. ते प्रकार आमच्याकडे चालत नाहीत. आम्ही जे काही असतो ते ओरिजिनल आवाजात सांगतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही जे रेकॉर्डिंग करतो ते अजिबात कुठेही कट करत नाही.
हे सगळ्यात आमची खासियत आहे. कुठेही कट करत नाही, कारण तुम्ही नोट करा सगळे आवाज. केव्हा केव्हा आमच्याकडून चुका पण होतात बोलताना किंवा समोरच्या पार्टीकडून होतात, पण आम्ही अजिबात कट करत नाही. जसंच्या तसं आम्ही रेकॉर्डिंग अपलोड करतो. म्हणजे जेणेकरून कसं की समोरच्याची आमच्यावरती बघण्याची जे दृष्टिकोन आहे समोरच्याचा, तो कायम राहतो. म्हणजे नाहीतर बऱ्याच ठिकाणी एक क्वेश्चन मार्क येतो, म्हणजे कसं नक्की हे खरं आहे की खोटं आहे. तर इथे टेन्शन घेऊ नका. इथे जी स्थळं असतात ती समोरची पार्टी जी काय आम्हाला सांगते तेच तुमच्यासमोर मांडलं जातं. कुठेही असं बनवाबनव केली जात नाही. आम्ही मसाला लावून कुठलाही बायोडाटा सांगत नाही. जो असतो तो समोर असतो. त्यामुळे इथे खात्री आहे. आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तुम्हाला जर आवडत असेल तर खालती कमेंट पण करून तुम्ही सांगू शकता की तुमचं काम आवडतं आहे म्हणून. बरेच लोकांनी छान छान कमेंट दिलेल्या आहेत, त्या कमेंट वाचा आणि मग विश्वास ठेवायचा. कधी पण डायरेक्ट विश्वास कोणावर ठेवू नका. बरेच भामटे लोक आजूबाजूला फिरत आहेत, संधीची वाट बघत आहेत आणि तुमच्याकडून जर संधी एखादी मिळाली तर तुमचं घर पूर्ण बरबाद करून टाकणार ते. तुमचं कॅरेक्टर, तुमचा पैसा एका फटक्यात सगळं बरबाद होणार तुम्ही. मग त्यासाठी सावध राहा, कारण बरेच भामटे आजूबाजूला तुमच्या आहेत. तर त्यामुळे कसं जर तुम्हाला माझी ही संकल्पना आवडली किंवा माझं हे कार्य आवडलं, तुम्ही शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि या मुलासाठी आपल्याला त्याची जोडीदारीने, योग्य जोडीदार आपल्याला मिळवायची आहे, त्यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद.